नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TCC मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाची न्यूज आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, गुड न्यूज आहे चांगली, की ज्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स खूप अवघड जाते त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाची बातमी आहे. तसेच मी एकाने या व्हिडिओमध्ये रिझल्ट बद्दल पण डिस्कशन करणार आहे आणि जे महत्त्वाची बातमी आहे, न्यूज आहे, त्याच्याबद्दल पण आपण डिस्कशन करू. तर बघा की MSBTE मध्ये जो आता सेकंड सेमिस्टरला Applied mathematics आहे, कोड नंबर आहे 312301. याच्या आधी सिलेबसमध्ये यांनी काय थोडेसे चेंजेस केलेले आहेत. याच्या आधी जो हे आला होता, ड्राफ्ट आले होते, ड्राफ्ट PDF आली होती, तर कॉमन टू ऑलच होता. तर याच्या आधीचा बघा, सर्वात आधी सिलेबस काय होता, इनडेफिनाइट इंटिग्रेशन होता पहिला युनिट. त्यानंतर सेकंड युनिट होता डेफिनाइट इंटिग्रेशन अँड अप्लिकेशन, म्हणजे की याच्यामध्ये दोन चॅप्टर्स होते, एक डेफिनाइट इंटिग्रेशन होता आणि एक अप्लिकेशन होता. थर्ड युनिट होता डिफरन्शियल इक्वेशन आणि फोर्थ युनिट होता numerical method and numerical integration आणि लास्ट म्हणजे की हा फिफ्थ युनिट होता प्रॉबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन. याचं वेटेज असं होतं बघा, पहिला जो युनिट आहे इनडिफिनाइट इंटिग्रेशन, वेटेज होतं 12 marks. Definite integration and application याचं वेटेज होतं 16 मार्क्स. डिफरन्शियल इक्वेशन याचं वेटेज होतं 16 marks. Numerical method and numerical integration याचं वेटेज होतं 14 मार्क्स आणि प्रॉबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन याचं वेटेज होतं 12 मार्क्स. तर आता याच्यामध्ये थोडे चेंजेस झालेले आहेत. या सिलेबसमध्ये काय झालेले आहेत, चेंजेस झालेले आहेत. तर बघा आता काय सिलेबसमध्ये चेंजेस झालेले आहे. तर नवीन आता बघा, नवीन जे MSBTE ची ड्राफ्ट कॉपी आलेली आहे त्याच्यानुसार चॅप्टर बघा. आता सर्वात पहिले मी युनिट सांगणार आहे की पहिला युनिट आहे इनडिफिनाइट इंटिग्रेशन, दुसरा युनिट आहे डेफिनाइट इंटिग्रेशन. पण याच्या आधी अप्लिकेशन पण होतं, आता अप्लिकेशन राहणार नाहीये, अप्लिकेशन सिलेबस मधून काढून टाकलेलं आहे. तसंच बघा तिसरा युनिट होता differential equation and application of differential equation होता, तर अप्लिकेशन राहणार नाही आहे, डिफरन्शियल इक्वेशनचं पण अप्लिकेशन काढून टाकलेलं आहे. त्यानंतर चौथा युनिट आहे न्यूमरिकल मेथड, याच्या आधी होता numerical method and integration, numerical integration, तर न्यूमरिकल इंटिग्रेशन काढून टाकलेलं आहे, म्हणजे की सिलेबस थोडासा इझी केलेला आहे न्यूमरिकल मेथड. आणि पाचवा युनिट आहे प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन. आता सिलेबस बघा, सिलेबस आता हा झालेलाच आहे. आता मार्किंग बघा, मार्किंग मध्ये पण चेंजेस टाकलेला आहे. सर्वात पहिले बघा, पहिला चॅप्टर आहे इनडिफिनाइट इंटिग्रेशन, वेटेज आहे 20 मार्क्स. सेकंड जो युनिट आहे डेफिनाइट इंटिग्रेशन, याचा 12 marks, differential equation 12 marks, numerical method 14 marks आणि प्रॉबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन 12 मार्क्स, असं 17 मार्क्स. म्हणजे आता टोटल इंटिग्रेशनचं वेटेज झालेलं आहे 20 + 12 32 आणि ऑर पकडून 40 मार्क्ससाठी तुम्हाला इंटिग्रेशन येणार आहे. म्हणून इंटिग्रेशनचे चांगले फॉर्म्युले वगैरे पाठ करा आणि चांगला अभ्यास करा. तसाच तुमचा रिझल्ट येणाऱ्या 22 किंवा 23 तारखेला लागणार आहे.
तर हे MSBTE कडून न्यूज आलेली आहे की 22 किंवा 23 तारखेला तुमचा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. मित्रांनो, जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर या व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले ऑनलाईन क्लासेस आहेत Engineering Mathematics आणि त्यानंतर Engineering Mechanics आणि Applied mathematics. तर Applied mathematics आहे तुम्हाला M2 आणि Engineering Mechanics आहे मेकॅनिकल अँड सिव्हिल ऑटोमोबाईल ब्रांचवाल्यांना. तर ऑनलाईन क्लासेस असतात, रात्री 8:15 वाजता असतो मॅथमॅटिक्स आणि त्यानंतर रात्री 9:45 वाजता असतो मेकॅनिक्स. जर समजा तुम्हाला ऑनलाईन क्लास जर समजा जॉईन करायचा आहे कमी फीजमध्ये तर तुम्ही नक्की एकाने खाली लिहिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा किंवा कॉल करा, तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन सांगण्यात येईल. धन्यवाद.